aghori हा शब्द जरी ऐकला ना तरी आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं अंगाचा थरकाप उडवणारं चित्र. भस्माने माखलेलं शरीर, केसाच्या लांबच लांब जटा आणि स्मशानातली तांत्रिक पूजाविधी. याच aghori बाबांपासून सर्वसामान्य व्यक्ती ही चार हात लांब राहण्याचा प्रयत्न करते. aghori म्हटलं की सामान्य माणसं जरासे घाबरतात, पण खरं तर aghori या शब्दाचा अर्थ असा की ज्या व्यक्तीपासून कसलाच घोर किंवा तुम्हाला कसलाच धोका नाही. पण हे aghori baba दिसतात इतके डेंजर की त्यांच्यापाशी जाण्याचं कोणी धाडस सुद्धा करत नाही. अघोरींबद्दल अनेक गोष्टी बोलल्या जातात. याच बोलल्या जाणाऱ्या गोष्टींचा इतिहास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. संस्कृत भाषेनुसार aghori म्हणजे प्रकाशाच्या दिशेने जाणारा असा होतो. aghori बनण्याची पहिली पायरी म्हणजे मनातून द्वेष आणि घृणा काढून टाकणं. म्हणूनच सामान्य माणसं, समाज ज्या गोष्टींचा तिरस्कार करतात, घृणा करतात, aghori त्याच गोष्टी स्वीकार करतात. पुराणांनुसार भगवान शंकरांनी अघोर पंथाची निर्मिती केल्याचं म्हटलं जातं. aghori हे भगवान महादेवांचे अनुयायी असतात. aghori पंथ हा खऱ्या अर्थाने अठराव्या शतकामध्ये चर्चेत आला. कपालिक हा पंथ ज्या ज्या क्रियांसाठी कुख्यात होता त्याच सर्व क्रिया aghori पंथ करू लागला. कपालिक पंथ आता अस्तित्वात नाही, पण aghori पंथाने या पंथातल्या अनेक गोष्टी स्वीकारल्या. महादेवांचा अवतार असलेल्या दत्तगुरूंना सुद्धा अघोरशास्त्राचं गुरु मानलं जातं. aghori हे साधारणतः तीन प्रकारची साधना करतात: smashan साधना, शिवसाधना आणि तिसरी भयावह अशी शवसाधना, म्हणजे मृतदेहांवरती केली जाणारी साधना. या सर्व साधना स्मशानातच केल्या जातात. संपूर्ण भारतात अघोरींचं वास्तव्य असलं तरी अशा प्रकारची साधना ते कामाख्या पीठातील स्मशानभूमी, तारापीठ, varanasi, Ujjain येथील चक्रतीर्थ अशा महत्त्वाच्या स्थानांवरती जास्त प्रमाणात करतात. aghori जेव्हा एखाद्या शवावर म्हणजेच एखाद्या प्रेतावरती पाय ठेवून ध्यान साधना करतात त्याला शव आणि शिव साधना असं म्हणतात. या पूजेमागे शिवशंकरांच्या छातीवरती माता पार्वतीचा पाय असल्याचा समज आहे. या साधनेत प्रसाद म्हणून मृतदेहांना मांस व मद्य अर्पण केलं जातं. aghori हे स्मशानामध्ये राहतात व तिथल्या अर्धवट जळलेल्या प्रेतांचं मांस खातात असं सुद्धा बोललं जातं आणि यातूनच त्यांना तांत्रिक विद्येची शक्ती मिळते. aghori हे प्रेतांसोबत शारीरिक संबंध ठेवतात असं म्हटलं जातं. स्वतः अनेक aghori बाबांनी हे उघडपणे मान्य सुद्धा केलेलं आहे. त्यांच्या मते प्रेतांसोबत शारीरिक संबंध म्हणजे शिव आणि शक्तीची उपासना आहे. aghori हे आपल्या गळ्यामध्ये नरमुंडी म्हणजेच माणसाच्या कवट्या धारण करतात. याच नरमुंडीचा वापर ते भोजनाचं ताट म्हणून सुद्धा करतात. aghori नेहमीच एक रहस्यमय जीवन जगतात. ते माणसं तसेच प्राणी जीवांपासून दूर राहतात, पण त्यांचं कुत्र्यांवरती जरा जास्तच प्रेम असतं. बरेचसे aghori हे कुत्रे पाळतात. आपल्याला माहिती आहे की एड्सवरती कसलाच इलाज नाहीये, पण काही अघोरींचं असं म्हणणं आहे की त्यांच्याकडे एड्स व कॅन्सरवरती सुद्धा उपचार आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार प्रेताच्या शरीराचं तेल काढून ते मोठ्यातला मोठा आजार सुद्धा बरा करू शकतात. aghori पंथ हा रहस्यमय पंथ आहे जो सामान्य माणसाच्या विचाराच्या पलीकडे आहे. यात जीवन मृत्यूच्या चक्राला समजून घेण्याचा प्रयत्न केला जातो. जीवन आणि मृत्यू हे एकच मानलं जातं. मित्रांनो, तुम्ही जर कधी वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर गेला असाल तर अनेक aghori sadhu तुम्हाला जळत्या चित्तांसमोर साधना करताना तेथे दिसतील. तर असा आहे हा aghori पंथ. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये सध्या महाकुंभमेळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कुंभमेळ्यामध्ये अनेक aghori sadhu सुद्धा सहभागी झालेले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ekdam ok या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.